उपस्थित असलेले माझे सर्व हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व हिंदू तरुण मित्रांनो, आज आपल्या डहाणूमध्ये येऊन आपण सर्व आमच्या हिंदू समाजाच्या बंधू भगिनींना आज आवर्जून भेटण्यासाठी आलेलो आहे. भेट कशासाठी होती आणि कोणाच्या जिरवण्यासाठी होती हे आपल्याला माहितीच आहे. काही लोक इथे लायकीप्रमाणे जास्त गोळा व्हायला लागलेले आहेत, ते विसरून गेले जे काही जिहादी मानसिकतेचे एका हिरवे सारखे इथे काही गोळा झालेले आहेत, ते विसरून गेले आहेत की हे आमचं हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये हे सर्व धर्म समभावची पिपळी आम्ही वाजवणार नाही. हे गंगा जमुना तहजीब टाका कुठला तरी भोकात आमच्या इथे चालणार नाही. या हिंदू राष्ट्रामध्ये पहिलं हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग सगळ्या जणांना मोजला जाणार. आणि आज या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वादी विचाराचं सरकार तुमच्यासारख्या असंख्य हिंदू समाजाच्या लोकांनी निवडून दिलेलं आहे. मी इथे कुठला आमदार किंवा मंत्री म्हणून तुम्हाला भेटायला आलो नाही, पण एक हिंदू म्हणून तुम्हाला ताकद देण्यासाठी आलो हे लक्षात ठेवा. म्हणून कोणी जे कोण माझं भाषण ऐकत असतील, कारण का मला माहिती आहे मस्जिद में छुप छुप के हमारा भाषण सुनते हैं सब लोग, तो तुम अच्छी तरह से सुन लो, ये डहाणू के तुम्हारे अब्बा का पाकिस्तान नहीं है, ये हमारा हिंदू राष्ट्र है. इधर चाहिए उतना तुम पैर फैला नहीं सकते लैंड जिहाद के नाम पे.
श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
जिथे जिथे पाहिजे तिथे तुम्ही तुमचे थडगं उभे करू नाही शकत, जिथे पाहिजे तिथे मदार उभे करू नाही शकत.
आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान चालणार, तुमच्या शरिया लागू कायदा नाही लागणार इथे. ते शरिया कायद्याची एवढी तुम्हाला खाज असेल ते जावा तुमच्या इस्लामाबाद कराचीमध्ये, तुमच्यासारखी घाण आम्हाला इथे नको आहे. इथे राहायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान माना. आमच्या या हिंदू समाजाकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहिलं, माझ्या एक हिंदू भावाच्या डोक्यावरती काय पट्टी लावली आहे, उसका तो चुन चुन के हिसाब लिया जाएगा, हे लक्षात ठेवा. मी इकडे असलेल्या प्रशासनाला पण सांगेन, कोणाचं सरकार आहे हे लक्षात ठेवा. याच हिंदू समाजाने 2024 ला हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार म्हणून आम्हाला निवडून दिलंय. कुठल्या गोल टोपी आणि दाढीवाल्यांनी आम्हाला निवडून नाही दिलाय. म्हणून आम्ही जे काय करतोय ते या हिंदू समाजासाठी पहिलं करणार, हे प्रशासनातल्या काही कावळ्यांनी लक्षात ठेवावं. माझ्याकडे काही नावं आली आहेत, भेटलोय त्यांना माझ्या भाषेत. आता जेव्हा मुंबईला जाईन तेव्हा जो काय कार्यक्रम करायचा आहे मुख्यमंत्री साहेबांना करून निश्चित पद्धतीने करीन, हे लक्षात ठेवा. कोणी पाहिजे तसा नगरपालिकेमध्ये बसतात, कोण पोलीस खात्यामध्ये बसतात. पोलीस खात्यामध्ये बसलेल्या अधिकाऱ्यांनी समजून घ्यावं, मोजक्या काही एक दोन अधिकाऱ्यांमुळे आमचं पोलीस खातं बदनाम होता कामा नये. आमच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे ते खातं आहे, म्हणून कोणालाही आमच्या फडणवीस साहेबांचं नाव खराब करायला आम्ही देणार नाही. म्हणून वेळेत जे काय आता तिथे स्ट्रक्चर बघून आलोय, मदरसाच्या नावाने जे काय थडगं उभं केलंय ते वेळेत अगर उभं केलं नाही तो फिर देवा भाऊ का बुलडोजर इधर आना पडेगा, हे लक्षात ठेवा. आणि मग तुमचे नाही येणार मूल्य मौलवी वाचवण्यासाठी कोणालाही, लक्षात ठेवा. मग आम्हीच असणार भगवाधारी इथे, आम्हीच असणार इथे. म्हणून जे नियम कायदे आहेत ते प्रत्येकाने पाळावेत. आमच्या सणासुदीमध्ये आम्ही आमच्या दिवाळीच्या वेळेत आम्ही अगर आमच्या घराच्या बाहेर पण अगर फटाके वाजवणार नाही तर मग काय तुमच्या शुक्रवारी वरती आलेल्या सिलेंडरच्या खाली वाजवायचे काय?
मग तिथे सिलेंडरच्या खाली फटाके लावले तर फुटले तर आम्ही काय करायचं? हा, त्याला काय आहे औषध? मग यापेक्षा तुम्ही तुमचे सिलेंडर तुमच्या इकडे उभे करा, आम्ही आमच्या इथे फटाके फोडतो. आम्ही नाही करत अशी मस्ती तुमच्या ईद आणि मोहरमच्या वेळेस. करतो काय आपण? गपचूप करतात ना ते लोक त्यांच्या मिरवणुका आणि सगळ्या काय त्यांचे जुलूस. अगर डहाणूच्या हिंदू समाजाने ठरवलं तर एक पण इथे जुलूसची मिरवणूक निघणार नाही, एवढी ताकद या सगळ्यांमध्ये आहे. पण आम्हाला वातावरण खराब करायचं नाही. तुम्ही जसं आपल्या सणासुदी साजरा करतात, तुमचे ईद आणि मोहरम साजरा करतात, तसं आम्ही पण आमचे दिवाळी आणि अन्य सण साजरा करतो. मग तिथे काय मस्ती होता कामा नये. म्हणून काही गोष्टी मी इथे जेव्हा आलो तेव्हा काही लोकांना समजलं पाहिजे, मी असाच येत नाही, मी व्यवस्थित तयारीमध्ये येतो, एक लक्षात ठेवा. आणि म्हणून यापुढे माझ्या हिंदू समाजाच्या कुठल्याही माझ्या तरुणाकडे किंवा कुठल्याही व्यक्तीकडे कोणीही अगर वाकड्या नजरेने पाहिलं ना तर मग तिसरा डोळा उघडायला लागेल, एक लक्षात ठेवा. ते जास्त लोकांना नाही परवडणार. आम्हाला वातावरण बिलकुल खराब नाही करायचं आहे. म्हणून जे जे अनधिकृत जे काही थडगे मदरसाच्या नावाने बांधून ठेवलंय ते योग्य वेळे काढून टाका. मी इकडच्या प्रशासनाला पण, नगर परिषद प्रशासनाला पण सांगेन, कायदा जो तुम्ही हिंदूंना लावता तोच अन्य लोकांना, मुसलमानांना तुम्ही लावला पाहिजे. एकाच लोकांना कायदा आणि दुसऱ्या लोकांना सगळं बेकायदा धिंगाणे घालायला नाही द्यायचे इथे. म्हणून ह्या निमित्ताने आपण सर्वजणांना मी एवढाच विश्वास देतो की सरकारचा प्रतिनिधी म्हणून, एक हिंदू समाजाचा नागरिक म्हणून तुम्हाला विश्वास देतो की कोणीही तुमच्याकडे वाकड्या नजरेने बघणार नाही. एवढी ताकद तुमच्या ह्या निवडलेल्या सरकारमध्ये आहे. काही चिंता करू नका, तुम्ही बिंदास राहा इथे. कुठले काय मागे पुढे असेल तर जसं आज आलो ते नुसतं ट्रेलर दाखवण्यासाठी आलो, पुढच्या वेळी पिक्चर दाखवण्यासाठी येईल, एक लक्षात ठेवा. आणि माझा पिक्चर खूप लोकांना नाही परवडणार, बिना तिकीटचा असतो, एक लक्षात घ्या. म्हणून परत एकदा आपण सर्वजण इथे आलात, माझं स्वागत केलं, जेवढ्या मोठ्या संख्येने जमलात, हीच ताकद, हीच एकता, ही एकजूट ही आपल्या हिंदू समाजासाठी महत्वाची आहे. ज्या ज्या माझ्या हिंदू समाजाच्या तरुणांनी त्या दिवशी एकत्र आले आणि त्या दिवशी जे फटाके फोडले त्यांना मी मनापासून, त्या सगळ्या वीर तरुणांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
या अशाच एकजुटीमुळे हिंदू समाज ज्याकडे कोणी वाकड्या नजरेने बघू शकत नाही. म्हणून परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि होत आहे जय जय श्रीराम. सगळ्या जणांनी आपला मोबाईलचा टॉर्च ऑन करा. होऊन दे जरा, तिथे आवाज येऊन दे शुक्रवारी. सगळ्यांनी ऑन करा. बोला जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, हर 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 भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.